G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
जेवळी चे मंडळ अधिकारी स्वामी यांचा निवृत्तीचा सोहळा संपन्न. लोहारा उमरगा दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी लोहारा तहसील कार्यालयात गुंजोटी गावचे सुपुत्र श्री मल्लीनाथ स्वामी हे एकोणीसशे नव्वदमध्ये तलाठी म्हणून शासकीय सेवेत रुजू झाले. त्यांच्या चौतीस वर्षाच्या अखंड सेवेतून मंडळाधिकारी म्हणून शासनाच्या नियत वयोमानानुसार निवृत्त झाले. त्यांच्या निवृत्तीचा दिमाखदार सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोहारा तहसीलचे नायब तहसीलदार श्री नानासाहेब मोरे अ का श्री अशोक शिंदे, लोहारा तालुका तलाठी संघटनेचे अध्यक्ष श्री दीपक रेड्डी, मंडळाधिकारी श्री बी एस भरनाळे, श्री हनुमंत जमादार, श्री शहाजी साळुंके, श्री विद्याधर कोळी, श्री वजीर अत्तार, श्री शहाजी जाधव, श्री राजू तोरकडी आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री मल्लीनाथ स्वामी यांचा सहकुटुंब शॉल, श्रीफळ, आहेर भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी महसूल विभागातील त्यांचे अधिकारी व सहकारी यांनी त्यांच्या कार्याची माहिती देऊन एक सतत हसतमुख असणारे, अजात शत्रू असणारे व्यक्तिमत्व असणारे व्यक्ती म्हणजे स्वामी साहेब असे कौतुक करून आपल्या मनोगतामध्ये सांगितले. तसेच त्यांच्या भविष्यातील आयुष्य आनंदी, सुखी, समाधानी आणि कुटुंबासोबत जावं अशा शुभेच्छा दिल्या. G T V Maharashtra news Umarga Lohara तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.